दादा नमस्कार, या इकडं. यावेळी इलेक्शनला थांबलोय मी. माझं चिन्ह माहित आहे ना? हा, लक्ष असू दे. किती मतदान आहे तुमचं?
5 आहे.
ए, 10,000 रुपये दे रे. नमस्कार मावशी, आमचं चिन्ह माहित आहे की नाही? गुलाल आमचाच यायला पाहिजे. किती मतदान आहे तुमचं? ए, 4000 रुपये दे रे. लक्ष असू दे. हो मामा, नमस्कार.
नमस्कार.
कसं चाललंय सगळं?
सगळं बरं आहे हो.
किती मतदान आहे तुमचं?
दोघं आहे.
हे 4000 रुपये दे. घेताय ना हो?
येत आहे.
संध्याकाळी या हॉटेलवर.
हो.
सगळी सोय आहे.
होय.
हा, चला येऊ काय?
होय.
चला चला.
काका, 3 नंबर आहे? 3 नंबर, नंबर 3.
हो, होय.
मावशी, हो मावशी, इकडे या.
नमस्कार मावशी, यावेळी इलेक्शनला थांबले आम्ही. लक्ष असू दे तुमचं. किती मतदान आहेत?
4 आहेत.
ए, 4000 रुपये दे रे. लक्ष असू दे. ए राजा, काम बरोबर चालू आहे की नाही?
हा, होय मालक.
ओ साहेब, ओ साहेब, तुम्ही इलेक्शनला थांबल्यावर रस्ता करून देतो, पाणी देतो, लाईट देतो, मोठं मोठं नुसतं आश्वासन देत असा. कुठं आहे तुमचं लाईट पाणी?
आम्ही सगळे तुमच्या घरला 100 वेळा येऊन जायचं. आमच्या पायातले चपला झिजलेत. कुठं आहे तुमची सवलत?
हो ताई, काय बोलता तुम्ही? एक मिनिट थांबा जरा. ओ दादा, इकडे या. ह्या मालकाची गाडी मी एक 10 मिनिटं जर घेऊन गेलो, चुकून ऍक्सिडेंट झाला तर हे मालक माझा कॉलर धरून दाब विचारणार, ह्या गाडीची मला भरपाई पाहिजे. जर समजा ह्या मालकाची गाडी मी जर विकत घेतलो, ती गाडी तोड दे, मोड दे किंवा मी विहिरीत टाकू दे, हे विचारायचा अधिकार त्याला नाही. तसंच तुमचा जो मतदान आहे ना, वोट, तो मी विकत घेतलेला आहे. असं करा, तसं करा, तो विचारायचा तुम्हाला अधिकार नाही. इथनं निघायचं पहिले इथनं. चला इथनं.
एक लक्षात ठेवा, तुमचे मत हे केवळ एक मत नसून ते तुमच्या कुटुंबाच्या आणि समाजाच्या पुढील 5 वर्षाचे भविष्य आहे. त्याची किंमत मटण, दारू, पैसे ह्यापेक्षाही तुमचे हे एक मत खूप मौल्यवान आहे.